मी अडवकेट वसंत वडवी आज आमच्या धडगाव तालुक्यातील सन्माननीय वकील बंधू यांच्यामार्फत धडगाव तालुका येथे माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं की गेल्या चार दिवसापासून जे मराठा आरक्षणासंदर्भात महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गेजेट संदर्भात जो काही शासन निर्णय पारित करण्यात आला आहे आणि त्या निर्णयाचा अनुषंगे महाराष्ट्रातील वंजरा समाज हा आम्ही आदिवासी असल्याचं आणि आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण पाहिजे असं म्हणून विविध माध्यमांवर गेल्या तीन चार दिवसापासून बातमी आणि वृत्त आपल्याला कळलेलं आहे आणि या मागणीमुळे महाराष्ट्रातील तमाम समाजामध्ये असंतोष आणि तीव्र भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे वास्तविक पाहता आजही आदिवासी समाज गरीब आहे आजही अनेक अन्य सहन करून आमचे जीवनमान आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील कुठलाही समाज उठसूट आमच्यामध्ये आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहे याच्यामुळे समाजामध्ये प्रचंड असा तीव्र रोष व्यक्त करण्यात येत आहे आणि या मागणीमुळे समाजामध्ये भविष्यामध्ये तेढ निर्माण होण्यासारखी परिस्थिती निर्माण होत आहे हे जाणून बुजून केलं जात आहे या ठिकाणी शासनाला आमची कडकडची विनंती आहे आमच्या समाजामध्ये कुठल्याही समाजाला आरक्षण देऊ नये आम्हाला या भारताचे शिल्पकार आणि या भारताचे या घटनाशय शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनात्मक आम्हाला आरक्षण दिलेलं आहे या आरक्षणाला कुठल्याही पद्धतीने धक्का लागता कामा नये ज्याला कोणाला आरक्षण मागायचं असेल किंवा काय मागायचं असेल त्यांनी स्वतंत्र त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करावा आणि स्वतंत्र मागावं त्याला आमचा विरोध नाही परंतु जर आदिवासी समाजामध्येच अनुसूचित जमातीमध्ये जमाना आरक्षण मागत असेल असं म्हणून शासनाला दाबाव टाकत असेल किंवा असं म्हणून बेकायदेशीर मागणी करत असेल तर तमाम समाज रस्त्यावर उतरून रस्ते बंद केल्याशिवाय राहणार नाही ही शासनानं कडकडीची विनंती आहे आमचे भावनेच कदर करावं आणि असा चुकीचं आमच्या समाजावर अन्याय होईल असं कुठल्याही समाजाला आरक्षण देऊ नये किंवा आमच्यामध्ये बोमस घुसखरी करू नये हे आमची कडकडीचे आव्हानं आहे जर असं चुकीचं पाऊल उचललं तर याची किंमत शासनाला मोजावी लागेल हे आम्ही या ठिकाणी ठामपणे छाती ठोकपणे सांगतो अशा पद्धतीने आज महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बोगस आदिवासींची घुसखरी आणि नोकरींमधील घुसखरी याच्यावर सुद्धा शासन आदिवासींना न्याय देऊ शकलेलं नाही अशा अवस्थेत वेगवेगळ्या समाजाशी मागण्या आणि त्या मागणीला शासनाकडून सुद्धा दुधारा देण्यासारखी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे या सर्व गोष्टींच्या आणि बोगस आदिवासींच्या मागणीशी दड़गाव विधी संघच्या वतीने मी निषेध करतो आणि अशा पद्धतीने नेहमी मागणी करणाऱ्या गैर आदिवासी समाजाच्या मागणीला आम्ही कुठेही दोन हात करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि आदिवासी समाजाच्या योजना लुटण्यासाठी फक्त आदिवासी समाजाच्या बेनिफिट मिळवण्यासाठी या गैरआदिवासींच्या मागणीला आम्ही कधी समर्थन होऊ देणार नाही आणि ज्या ज्या गैर आदिवासी समाज आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागू पाहत आहे त्यांनी अगोदर आदिवासींच्या पट्टी जन्माला या मग आदिवासींचं आरक्षण घेण्याचा प्रयत्न करावा आणि अशा पद्धतीचं जर कृत्य नेहमी शासनामध्ये राहून शासनाचे लोक जर समर्थन करत असतील त्याला वेगळी किंमत मजावी लागेल हे आम्ही या निवेदनाद्वारे सांगू इच्छितो धन्यवाद